मिरज तालुक्यातील मालगाव तानंग रस्त्यावर बहादूर चांद देसाई वय चोपन्न राहणार मालगाव यांचा खून करण्यात आला होता. इब्राहिम अमीन साब मुजावर वय चाळीस राहणार माळीगल्ली मालगाव असे संशयित आरोपीचे नाव आहे. त्याला कुडाळ येथे कुडाळ पोलिसांच्या मदतीने अटक करण्यात आली. मयत बहादूर देसाई यांनी गुरुवारी सकाळी साडेआठ वाजता मालगाव येथील शास्त्री चौकात संशयित इब्राहिम याच्याकडे दारू पिण्यासाठी पैसे मागितले. त्यांनी पैसे देण्यास नकार दिल्यामुळे दोघात वाद झाला. यावेळी मयत बहादूर याने ब्लेड मारण्यासाठी इब्राहिम यांचा पाठलाग केला. तानंग मालगाव रस्त्यावर कॅनलच्या पुलावर इब्राहिम याने लाकडी काठीने आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्यामुळे बहादूर यांचा मृत्यू झाला. यावेळी इब्राहिम हा पळून कुडाळ या ठिकाणी गेला होता. कुडाळ स्थानिक पोलिसांच्या मदतीने त्याला ताब्यात घेऊन अटक करण्यात आली आहे.
दहा सात दोन हजार पंचवीस रोजी एक खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये बहादूर चांद देसाई राहणार मालगाव याचा खून करण्यात आलेला होता. त्याच्यामध्ये यातील जो ज्याच्याबरोबर बहादूर चांद देसाई या मयत इसमाचे वाद झाला होता, भांडण झालं होतं. त्याच्या बाबतीत तपास केला असता, माहिती घेतली असता इब्राहिम मुजावर या व्यक्तीनं त्याला मारहाण केल्याची, त्याच्याबरोबर वाद झाल्याची आम्हाला माहिती मिळालेली होती. त्या अनुषंगाने आम्ही तांत्रिक तपास करून त्याच्यामध्ये सदर आरोपी हा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सावंतवाडी येथे पळून गेल्याचं आम्हाला माहिती मिळाली. त्याचं लोकेशन त्या पद्धतीनं काढण्यात आलं आणि त्यानंतर सिंधुदुर्ग पोलिसांशी संपर्क करून त्यास त्या ठिकाणी ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर आरोपीस तिथून ताब्यात घेऊन आता पोलीस पोलीस स्टेशन येथे आणून त्यास त्या सदर गुन्ह्यामध्ये काल रात्री अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची पोलीस कस्टडी घेऊन सदर गुन्ह्याचा पुढील तपास आम्ही करीत आहोत.